आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते विंचूर येथे बोरी नदीवरील पुलासह विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेले 10 कोटी 81 लक्ष रुपये खर्चाच्या विविध विकास कामांचं लोकार्पण व भूमिपूजन आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस विंचूर येथील बोरी नदीवरील नवीन पुलाचे देखील लोकार्पण करण्यात आले. यावेळी विंचूर येथील अत्याधुनिक पद्धतीने सर्व सुविधांयुक्त असलेली ग्रामपंचायत इमारतीचे देखील लोकार्पण या ठिकाणी करण्यात आले. तर आमदार कुणाल पाटील यांनी एकूण 4 कोटी 40 लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला होता. धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्या प्रयत्नातून मंजूर करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे विंचूर तालुका धुळे या ठिकाणी आज दिनांक 23 जुलै 2024 रोजी विविध विकास कामांचा लोकार्पण भूमिपूजन करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ नेते माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव खैरनार हे होते. तर कार्यक्रमात बोलताना आमदार कुणाल पाटील यांनी सांगितले की महाविकास आघाडीचे सरकार असताना सर्वात जास्त निधी हा मंजूर करता आला, निवडणुकीत दिलेला शब्द पूर्ण करता आला, याचे खरे समाधान मला या ठिकाणी लाभते असे देखील त्यांनी सांगितले. म्हणूनच आज मतदारसंघात सर्वसामान्य जनतेत प्रचंड प्रतिसाद मिळत असल्याचे देखील त्यांनी सांगितले. तर येणारा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणार आहे. राज्यात महाविकास आघाडीची सत्ता देखील निश्चित येईल असा देखील त्यांनी विश्वास व्यक्त केला. तर त्यातून आपल्याला मतदारसंघातील राहिलेली कामे देखील पूर्ण करता येतील, त्यामुळे जनतेने विकासाच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहावे असे देखील आवाहन आमदार कुणाल पाटील यांनी या प्रसंगी केले. तर आमदार कुणाल पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने व पाठपुराव्याने विंचूर तालुका धुळे येथे एकूण 10 कोटी 81 लक्ष रुपये खर्चातून विविध विकास कामांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या निधीतून विंचूर गावाच्या विकासासाठी चालना देण्यात आली. विंचूर गावाजवळ बोरी नदीवर पुलाचे बांधकाम पूर्ण झाले असून त्यासाठी 4 कोटी 40 लक्ष रुपये मंजूर करण्यात आले होते. तर कान्होली धरणावर पाणी पुरवठा योजना करण्यासाठी एकूण 3 कोटी 46 लक्ष रुपये, कान्होली नदीवर केटीवेर बांधकाम करण्यासाठी 85 लक्ष रुपये, विंचूर ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम करण्यासाठी 25 लक्ष रुपये, आदिवासी वस्तीलगत सुरक्षा भिंत बांधण्यासाठी एकूण 15 लक्ष रुपये, विंचूर ते बोरकुंड रस्ता सुधारणा करणे कामी 15 लक्ष रुपये, विंचूर ते दोंदवाडा रस्ता सुधारणा करणे कामी 15 लक्ष, रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लक्ष, महादेव मंदिर परिसरात पेवर ब्लॉक बसविणे 15 लक्ष, गावांतर्गत रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लक्ष, LED पथदिवे बसविणे 8 लक्ष, रस्ता काँक्रिटीकरण करणे 10 लक्ष, पेवर ब्लॉक बसविणे 7.5 लक्ष, शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर पेवर ब्लॉक बसविणे 15 लक्ष, गावांतर्गत पेवर ब्लॉक बसविणे एकूण 40 लक्ष, तलाठी कार्यालय बांधकाम करण्यासाठी 25 लक्ष, अशा विविध कामांचा आज आमदार कुणाल पाटील यांच्या हस्ते लोकार्पण व भूमिपूजन करण्यात आले. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी त्यांच्यासह माजी जिल्हा परिषद सदस्य तथा माजी सरपंच साहेबराव आप्पा खैरनार, बाजार समितीचे सभापती बाजीराव नाना पाटील, माजी सभापती गुलाबराव दादा कोतेकर, माजी पंचायत समिती सभापती भगवान आप्पा गर्दे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन लहूआबा पाटील, सरपंच सौ प्रेरणा प्रदीप खैरनार, संचालक पंढरीनाथ पाटील, बाजार समितीचे संचालक विशाल सैंदाने, माजी पंचायत समिती उपसभापती देविदास माळी, पंचायत समिती सदस्य दीपक कोतेकर, बाजार समितीचे संचालक ऋषिकेश ठाकरे, योगेश साळुंके, बापू खैरनार, विलास चौधरी, दिनकर पाटील, मधुकर पाटील, संतोष राजपूत, डॉक्टर संदीप पाटील, साहेबराव पाटील, चुडामण मराठे, पांडुरंग मोरे, उत्तमसिंग राजपूत, डॉक्टर दत्तात्रय परदेशी, सुभाष बोरसे, गोरख खैरनार, जनार्दन देसले, मांगुलाल सजन बोरसे, चेअरमन शशिकांत देसले, शिवाजी बोरसे, उपसरपंच डॉक्टर अशोक पगारे, खेमचंद खैरनार, कृष्णा देसले, शिवाजी उत्तम बोरसे, भाऊसाहेब राघू बोरसे, धर्मराज देसले, अनिल देसले, किसन बोरसे, दादा भील, महादू भील आदी सर्वच कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळेस कार्यक्रमाचे प्रास्ताविक माजी सरपंच जनार्दन देसले यांनी केले.
विंचूरवर खूप प्रेम केलेलं आहे, त्याबद्दल माझं दुमत नाही. थोडंही लक्ष आमच्याकडे असू द्या. भविष्यात आमच्याही उद्घाटन वगैरे भूमिपूजनाला आम्ही आमंत्रित करणारच आहोत, पण विंचूरच्या निम्मी तरी प्रेम आमच्यावर ठेवा, एवढी तुम्हाला आग्रहाची विनंती करतो. या पुलाच्या विषयी एकच सांगायचं आहे, बाबा आणि आम्ही प्रचार रॅली जेव्हा फिरत होतो त्या वस्तीत गेलो, बाबांना त्या लोकांनी सांगितलं आग्रह करून की काही झालं तरी हा पूल झाला पाहिजे. बाबांना जेव्हा जेव्हा मला संधी मिळत गेली, गाडीत बसलो, बाबा काय झालं त्या विंचूरच्या बळ, अहो होणार आहे, त्या आदिवासी विकास मध्ये टाकला आहे, होणार आहे. बाबांना मी वेळोवेळी या गोष्टीची आठवण करून दिली आहे. मी बाबांचा आभारी आहे त्या पूल केल्याबद्दल. बाबा आता अशी गैरसमज आहे की भविष्यात धामणगावचा बी पूल होणार, या बोरीला पाणी जाईल की नाही काही सांगता येत नाही. शिरूरचा झाला, विंचूरचा झाला, धामणगावचा झाला, पाणीच गेलं नाही आणि पाणीच येत नाही. काय शंका लोकांच्या मनात घुसून गेली ती मला काही सांगता येणार नाही, पण माझी विनंती आहे तो धामणगावचाही पूल आपण पूर्ण करावा, एवढं बोलून मी.
होते ते कामानंतर मला असे एकदम डोळ्यासमोर एकदम महत्वाचे काम असे अजिबात दिसले नाही. आप्पांमध्ये काम करण्याची सचोटी अतिशय आणि पाठपुरावा करणं एकदम जबरदस्त आहे, हे आम्ही तरुण मित्रांनी शिकलं पाहिजे. दुसरा मुद्दा, बाबासाहेब या बोरीपट्टात जर तुम्ही काही कोणाला जास्त दिला असेल, आप्पाला आणि दादांना दिलेला आहे. कारण की जेव्हा मी पाहतो तेव्हा कोणतीही योजना राहिली आणि काही राहिलं, दादांना आणि आप्पांना बाबासाहेब नाराज करत नाही. भरपूर प्रेम या तालुक्यामध्ये आणि विशेष म्हणजे या बोरीपट्ट्यात आप्पा आणि दादांवर बाबासाहेबांचा आहे. दाजी साहेबांचं याच्यापेक्षा जास्त होतं. तर हे दोघी नेते या बोरीपट्ट्यातील आमचे तिसरे अजून डॉक्टर साहेब, सर्व तोलामोलाचे नेते. मित्रांनो, मला फक्त या कार्यक्रमाच्या निमित्ताने एकच सांगायचं आहे, आता पुढे भविष्यात आपल्या 2-3 महिन्यात विधानसभेची निवडणूक येणार आहे आणि त्या निवडणुकीसाठी विशेष करून तुमच्या बोरीपट्ट्यावर पूर्ण तालुक्याचं लक्ष आहे. काही लोक वल्गना करतात की तुमच्या नेत्यांचं आमच्या बोरीपट्ट्यात काहीच नाही, सगळी जनता आमच्या बरोबर आहे आणि ते खोडून टाकायचं काम तुम्हाला करायचं आहे. आणि मी याच्यासाठी सांगतोय की काम करणारा नेता सर्वसामान्य लोकांना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मदत करणारा नेता, आणि असे नेते जर थांबले, असे काम करणारे नेते जर थांबले, आपण असेच एक 2009 मध्ये या कुटुंबाला थांबवलं आणि ते थांबवल्यानंतर आपले त्याचे परिणाम आपल्याला सगळ्यांना भोगावे लागले. मित्रांनो, क्षणिक काही गोष्टी असतात, काही लोक येतात आणि आपल्याकडे काही पद्धतीने वल्गना करून आपले मन, आपले विचार विचलित करतात, पण त्याचं जे नुकसान होतं ते दूरगामी होतं. आपले साहेब जर त्यावेळेस निवडले असते कदाचित मुख्यमंत्री झाले असते, कारण की आपल्याला त्यावेळेस शिवराज चव्हाणांना आयात करावं लागलं दिल्लीतून. विरोधी पक्ष नेते झाले असते. आपण काय करतो, भावनावश होऊन जातो, काही लोक आपल्याला वेगळ्या पद्धतीने बोलतात. मित्रांनो, आपण तर त्यावेळेस वर्गणी गोळा करून आमदार तयार केले आणि आमदारांना आपण निवडून दिलं, पण आमदार कुठे आले परत नंतर? साहेबांबरोबर आले, शरद पाटील सर. हे जे काही असे लोक असतात ते आपल्याला दिशाभूल करून आपल्या या विकासामध्ये अडथळा निर्माण करतात. आणि माझी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ लोक आहात, मी तुमच्यापासून एकदम छोटा वयाचा मुलगा आहे, पण माझी विनंती एकच आहे, एक विचारसरणीला, एक विकास करणाऱ्याला, एक प्रामाणिक सर्व सामान्य लोकांना महत्व देणाऱ्या आमदाराला आपल्याला मतदान करायचं आहे.
आणि या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे नेते कुणाल बाबा, त्याचप्रमाणे गुलाबदादा, कोरकुंडचे आपले माजी जिल्हा परिषद सदस्य बापू, त्याचप्रमाणे भगवान आप्पा गर्दे, व्यासपीठावर उपस्थित असलेले लव आबा, खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक मंडळ, मार्केट कमिटीचे चेअरमन बाजीराव नाना, त्यांच्याबरोबर आलेले आमचे सर्व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळातील सहकारी ऋषीभाऊ असतील, बबलू तात्या, सगळे मान्यवर वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिले. खास करून खरेदी विक्री संघामध्ये ज्यांनी अतिशय कठीण अशा चुरशीच्या लढाईमध्ये एवढं घवघवीत यश मिळवलं की समोरच्यांना 20 आणि 25 मतं मिळाली आणि त्या 25 मतांसाठी पूर्ण बीजेपी त्या बूथच्या समोर बाहेर बसलेली होती. अशा परिस्थितीत निवडून आलेले आमचं सर्व संचालक मंडळ खऱ्या अर्थाने भाग्यवान म्हणतो. लोकांनी सारखे पॅनल टू पॅनल सर्व मतदान केलं. आणि आज जर बघितलं धुळे तालुक्यामध्ये कुणाल बाबांचं काम आणि विरोधकांचं काम याचा जर आपण विचार केला तर विरोधक कुठेच लागत नाहीत.
मित्रांनो, आज या कामाच्या निमित्ताने आज या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपात फक्त पुलाचं आणि ग्रामपंचायत कार्यालय या दोन कामांचं उद्घाटन आपण केलं, परंतु या ठिकाणी जवळजवळ ग्रामपंचायत कार्यालय बांधण्यासाठी बाबांनी 25 लाख रुपये दिलेले होते आणि त्याच्यातनं अद्ययावत असं एखादी मोठ्या तालुक्यातील कार्यालय नसेल असं कार्यालय आम्ही आज या ठिकाणी बनवलं आहे, आपण सर्वांनी बघितलंच असेल. त्याचप्रमाणे विंचूर बोरकुंड रस्ता सुधारणा करणे याच्यावर गावातच हा जो कॉन्क्रिटीकरण झालेला आहे याच्यासाठी 15 लाख रुपये दिले. विंचूर दोनद्वार सुधारणा करणे 15 लाख, रस्ता कॉन्क्रिटीकरण करणे 10 लाख, महादेव मंदिर परिसरात प्युअर बसवण्यासाठी 15 लाख रुपये, कॉन्क्रिटीकरण रस्ता करण्यासाठी 10 लाख रुपये, जनसुविधा अमरधाम योजनेसाठी 8 लाख रुपये रस्त्या बनवण्यासाठी LED साठी, त्याचप्रमाणे कॉन्क्रिटीकरण रस्ता 10 लाख रुपये, प्युअर ब्लॉक बसविणे जनसुविधा 7.5 लाख रुपये, शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावर प्युअर ब्लॉक बसविणे 15 लाख रुपये, कानोळी धरणावरून विंचूर गावासाठी पाणी पुरवठा करण्यासाठी ही अतिशय दुर्मिळ अशी परिस्थिती होती. यावर्षी तर गावात प्यायला पाणीच नव्हतं, विहिरींमध्ये सुद्धा पाणी नव्हतं, अतिशय हालाकीची परिस्थिती झाली होती. परंतु घाई गर्दीमध्ये आम्ही ते पाणी गावापर्यंत पोहोचवलं आणि विहिरीत टाकून ते पाणी गावाला मिळाल्यामुळे आज पाण्याची फार मोठी समस्या कायमस्वरूपी आमची ही दूर झालेली आहे. आणि याच्यासाठी बाबांनी खास करून फार प्रयत्न केले. याच्यासाठी आम्हाला 2-4 वेळा मुंबईला जावं लागलं. एक तर पहिलंच आमचं गाव सामुदायिक योजनेमध्ये होतं आणि त्याच्यातनं वेगळं करण्यासाठी पहिल्याने प्रयत्न करावे लागले. ते वेगळं केल्यानंतर योजना मंजूर झाली, त्यात ते अनेक अडथळे होते, परंतु बाबांनी याच्यातनं सर्व मार्ग काढून आज ती योजना पूर्ण झाल्यामुळे अजून फिल्टर प्लांट आणि टाकी योजना कार्यान्वित झालेली नाही, परंतु लोकांना जे पाणी आहे ते रॉ वॉटर सध्या मिळत आहे. त्याचप्रमाणे नवीन पूल करणे हे जे काम होतं, आज त्या भागामध्ये दळणवळण नाही, काही नाही, परंतु नदीच्या पलीकडे वस्ती आहे, 500 लोक तिकडे राहत असतील आणि शेतात जाणाऱ्या शेतकऱ्यांची गैरसोय होती. तर हे जे काम आहे एवढे 5 कोटी सरकार अशा रस्त्यावर खर्च करायला तयार नाही. जिथे दळणवळण आहे त्या ठिकाणी कामं होतात. आता आपण नवापूरकडे जातो, विसरवाडी वगैरे बऱ्याच ठिकाणी आता अजून सुद्धा कामं अपूर्ण पडलेली आहेत, परंतु बाबांनी आपल्या प्रयत्नांनी या आपल्या सगळ्या मागणीला आमच्या पाठपुराव्याला मान देऊन आणि सर्व पैसा या ठिकाणी टाकून आमचा हा पूल जो केला आहे याच्यामुळे गावात लोकांची फार मोठी सोय झाली.
आणि एवढं न होणारं जे काम होतं, न भूतो न भविष्यती, ते काम या ठिकाणी मार्गी लागलं आहे. आम्ही गावात ग्रामपंचायत निवडणुकीच्या आधी आश्वासन दिलं होतं की गावात पाणी पुरवठा योजना करणार आणि लोकांना शुद्ध फिल्टर युक्त पाणी देणार. त्याचप्रमाणे पुलाच्या कामाचे आम्ही लोकांना आश्वासन दिलं होतं. हे दोन कामं आमची खऱ्या अर्थाने आश्वासित होती आणि न होणारी कामं लोकांना पटत नव्हती, परंतु ते आम्ही आज 3-3.5 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पूर्ण करून दाखवली. सर्व संचालक मंडळ, आमच्या ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक, आमचे मार्गदर्शक सगळ्यांनी या कामासाठी पाठपुरावा करताना बाबांकडे येण्याचं, त्यांना वेळोवेळी सांगण्याचं, पाठपुरावा करण्याचं काम नेहमी सगळ्यांनी केलं आणि याच्यातनं या अनेक योजना कार्यान्वित झाल्या. आज गावात बाबा तलाठी कार्यालय देखील आपण दिलं, त्याचं देखील काम अजून पूर्ण झालेलं नाही, थोड्याफार प्रमाणात अपूर्ण आहे. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर पुलाचे जे आहेत त्यांनी फार थोड्या काळामध्ये लवकरात लवकर काम पूर्ण करून दिलं, त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे जे जे काही कामं गावातील सगळ्यांनी सहकार्य केलं त्या सगळ्यांचा मी आभारी आहे. या ठिकाणी आम्ही शाळा डिजिटाईज करण्यासाठी शाळेला संच दिलेले आहेत, शाळेमध्ये प्युअर ब्लॉक बसविले, वेळोवेळी युनिफॉर्म वाटप करणे, त्याचप्रमाणे वेळोवेळी शाळेला बेंच उपलब्ध करून दिले, शाळेमध्ये फिल्टर वाटप, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करून दिलेली आहे. अशा अनेक प्रकारची कामं आम्ही या ठिकाणी. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र आमच्या इथे फार मोठं चांगलं आहे बाबा. त्या ठिकाणी श्रावण महिन्यात तर एवढी गर्दी असते की दररोज दर सोमवारी तिथे बसायला जागा नसते आणि अनेक बायांचे जे सण असतात त्यावेळेला नदीमध्ये अनेक ठिकाणी आंघोळीसाठी गर्दी होते. तर तिथे आपण जे केटीवेअरचं काम केलं कानोई नदीवरचं, त्या कॉन्ट्रॅक्टरला मी सांगितलं होतं की 2-3 दिवस तुझं ब्रेकर दे आणि नदीमध्ये आपण जसं पंचवटीला नाशिकमध्ये केलेले आहे त्याप्रमाणे ते तळ दगड काढून तिथे सपाटी क्लीन करून त्या ठिकाणी घाट वगैरे बांधून ती व्यवस्था करण्याचा आमचा मानस बाबा आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं पण त्यांनी काही केलं नाही, काम करून निघून गेला. तर आपण आपल्या कुठल्या तरी निधीतनं तेवढी व्यवस्था करून द्यावी किंवा तीर्थक्षेत्र विकासात ब दर्जाचं आमचं हे तीर्थक्षेत्र आहे त्याला देखील आपण मदत करावी. आता आम्ही बरेच प्रस्ताव शासनाकडे दिलेले आहेत, त्याच्यात त्या ठिकाणी 2 शेड बांधणे, त्यानंतर स्वयंपाकाचा शेड बांधणे आणि घाट वगैरे बांधण्याचं ते देखील दिलेलं आहे. नदी काठावर आदिवासी वस्ती आहे आणि आदिवासी वस्तीमध्ये लोकांनी काठावर घरं बांधून घेतलेली आहेत. त्या पावसाळ्यामध्ये जर नदीला पूर आला तर ते पाणी गावात घुसतं आणि बऱ्याच लोकांच्या घरामध्ये पाणी घुसतं आणि मोठ्या प्रमाणावर सोय होते. एखाद्या वेळेला जास्त पाणी आलं तर काही घटना घडण्याची देखील शक्यता आहे. त्यामुळे एक मोठं संरक्षण भिंतीची बाबा त्या ठिकाणी गरज आहे. ती संरक्षण भिंत थेट इथं आदिवासी वस्तीच्या सुरुवातीपासून तर तीर्थक्षेत्रापर्यंत जर आपण मंजूर करून दिली तर फार चांगलं काम होणार आहे. आणि ज्याप्रमाणे पांढरे काठी झालेला आहे त्याचप्रमाणे आपण इथे नदी काठी झाडं लावणे आणि पांढरे काठी सारखा रस्ता नदी तीरावर तयार करणे हे देखील आता आमच्या भविष्यात एक नवीन योजना आहे, त्यासाठी आपण देखील मदत करावी. त्याचप्रमाणे आता आपण नवीन खासदार निवडून दिलेले आहेत, त्यांचा देखील निधी आपल्या ताब्यात आहे, त्याच्यातनं देखील आम्हाला मदत करावी अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बाबा आपण आपल्या याच्यातनं 2 केटीव्हीआर देखील इथे मंजूर करून दिलेले आहेत विंचूला, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे. एक गावाच्या जवळ पाणी पुरवठ्या विहिरीच्या वरती आणि एक वाघलवण म्हणून कानोळी नदीवर, असे 2 केटीव्हीआर त्यांचे देखील वर्क ऑर्डर झालेले आहे. एवढी प्रचंड कामं बाबांनी आज आपल्याला दिलेली आहेत. आणि भविष्यात देखील मी ज्या दिवशी जाईल त्या दिवशी पंडित भाऊसाहेबांनी सांगितलं, त्यानंतर बाजीराव नाना म्हणतायत, गुलाबदादा म्हटले, त्याप्रमाणे बाबा आम्ही जे काम मी सांगणार ते बाबा ऐकणार नाहीत असं कधी होणार नाही आणि ते नक्की आपण मार्गी लावू याची मला खात्री आहे. आता 1-1.5 महिन्यामध्ये लवकरच विधानसभेची आचारसंहिता लागते आहे आणि विधानसभेसाठी अनेक इच्छुक समोरून गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. मित्रांनो, यावेळेला काही झालं तरी महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं अपेक्षित आहे आणि येणार म्हणजे येणार. बाबा आपले मंत्री निश्चित होतील या बाबतीत कोणाच्या मनामध्ये शंका नसण्याचं कारण नाही. आणि बाबा एकदा मंत्री झाले की काय कामाचा धडाका असतो तो आपल्याला बघायला मिळेल. म्हणून आपण सर्वांनी जी अनेक मंडळी काही काम न करताना बोलतापा मारतात, कुठेतरी कानाकोपऱ्यात जाऊन लोकांना काहीतरी विशिष्ट काहीतरी चुकीचं सांगतात, मित्रांनो दिवस उगवला म्हणजे शाळेचे ऍडमिशन असतील, नोकरीचा विषय असेल, विकास कामं असतील, यासाठी आपल्याला जायला एकच दार आहे, ते म्हणजे दाजी साहेब होते आणि आता दाजी साहेबांनंतर ते काम फक्त कुणाल बाबा करतायत. आज कुठल्याही ऑफिसमध्ये सत्ता जरी नसली तरी बाबांच्या शब्दाला मान आहे. त्यांनी सांगितलं तर कुठलाही अधिकारी त्यांना नाही म्हणत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळे कामं जेव्हा आपण बाबांना सांगतो, मग कोणीतरी आयऱ्या वैऱ्या येऊन आपल्या घरात येतो, रोज लागून चालन करून काहीतरी चुकीची माहिती देतो आणि आपले डोके फिरवतो. मित्रांनो, याच्यापासून आपण सावध राहून कोण खरं कोण वाईट याचा अभ्यास केला पाहिजे. मी देखील सुभाषदादांच्या बरोबर मधल्या काळात बीजेपी मध्ये गेलो, गेल्यानंतर 2 ठिकाणी मी लढलो देखील, पण इतकी फसवणूक करणारी पार्टी दुसरी कुठलीच नाही.
अशा प्रकारचं जर वर्तन या लोकांचं असेल, इतके लबाड माणसं मला कुठं बघायला मिळाले नाही. त्या सुभाष भामरेकडे मी किती वेळा गेलो असेल, नुसतं सांगायचं SMS शांतारामकडे पाठवून द्या, मी त्याला सांगतो काम झालं का तुम्हाला फोन करतो. माझ्यासारख्या माणसाला अशी उत्तरं होती. तेव्हा तुम्ही सर्वसामान्य माणूस त्याच्याकडे जाल आणि तो तुमचा फोन करेल आणि काही काम ऐकून घेईल, ही कुठली सुतराम सुद्धा शक्यता नाही. लोकसभेमध्ये पराभव झाल्यानंतर आता विधानसभेचं वारं भाऊच्या अंगात आलेलं आहे. आता त्याला समजेल विधानसभा काय असते. लोकसभेमध्ये लोकांनी वेगळा इश्यू केला, ते बाबांच्या चलाखीमुळे ती जागा निवडून आली. मोमेडियन लोकांनी मालेगावमध्ये 2 लाख 5 पैकी 2 लाख मतं टाकली. इतकं विशिष्ट म्हणजे की सक्का भाऊ बरोबर राहत नाही, इतकी मतं जी टाकली याच्या मागे सर्व कारस्थान बाबांचं होतं. बाबांनी कुठल्याही सभेमध्ये कुठलाही फॉर्म भरताना मोमेडियन माणसांना सांगितलं की तुम्ही घरीच थांबा, तुम्ही येऊ नका. एकालाही समोर येऊ दिलं नाही आणि त्यांनी शेवटी जे हिंदू मुस्लिम करायचा जो प्रयत्न केला त्याच्यापासून लांब ठेवलं, तरी आपण बळी पडलो. आपल्या गावासारख्या गावामध्ये 300 मतांनी आपण मायनस होतो. याचा अर्थ काय, रोज कामं कोण करतं? आज गावामध्ये जवळजवळ आपण 100 लोकांना घरकुलाचा लाभ दिला असेल, 150-200 लोकांना घरकुलाचा लाभ दिला, आदिवासी वस्तीमध्ये 100 लोकांना दिला, रमाई योजनेमध्ये त्या लोकांना लाभ दिला. आणि हे करत असताना जर आपल्या भावाला मिळालं आणि दुसऱ्याला मिळालं नाही, त्या समोरच्याने त्याच्या घरी जायचं, तुझं काम केलं नाही, तुला हे केलं नाही, अशाने जर आपण दिशाभूल होणार असू तर हे आपलं मोठं दुर्दैव आहे. तर बाकी या सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण सर्वांनी एकजुटीने बाबांना जास्तीत जास्त मतं देऊन या सर्व परिसरातनं बाबांना, खरं म्हणजे बोरी परिसरापासून कुठल्याही कामाची सुरुवात होते, इथे जे होतं तेच सगळीकडे चालतं. म्हणून आपल्याला ती जबाबदारी घेऊन बाबांना पुढच्या वेळेस 50,000च्या पुढच्या लीडने निवडून द्यायचं आहे, एवढी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. वेळ खूप झालेला आहे.
मित्रांनो, आज बऱ्याच कामाचे उद्घाटन या ठिकाणी आणि लोकार्पण आपण केलेले आहे. आज खरंच मनाला समाधान वाटतंय, कारण मला चांगलं आठवतं 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या दिवशी मी विंचूर गावामध्ये आलो होतो, आम्ही प्रचार फेरी केली आणि त्या दिवसानंतर आजचं विंचूर गाव. आणि मी जेव्हा स्वतःला मनाला प्रश्न करतो की गेल्या 5 वर्षामध्ये तुला आमदार म्हणून या लोकांनी पाठवलं, तू या 5 वर्षामध्ये या गावाकरता काय केलं? आणि जेव्हा हा कागद माझ्या डोळ्यासमोर येतो तेव्हा मला, आपण तुम्हाला किती वाटत असेल माहित नाही, पण मला मनाला समाधान वाटतं की या 5 वर्षामध्ये काही ना काही या गावाकरता मी करून दाखवलेलं आहे. या गावाने जी मतं दिली त्या गावाची परतफेड आपण केलेली आहे. आणि त्यामुळे मला एक गोष्ट माहिती आहे की या तालुक्यामध्ये गेल्या 40 वर्ष दाजी साहेबांनी काम केलं आणि साहेबांनी काम करत असताना साहेबांनी या प्रत्येक गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा प्रयत्न केला.
2014 मध्ये जेव्हा साहेबांच्या जागेवरती मी विधानसभेला उभा राहिलो तेव्हा सुरुवातीला माझ्या मनामध्ये प्रश्न पडला होता. मला शंका होत्या की साहेबांनी एवढं मोठं काम उभं करून ठेवलंय की आपल्याला तो पेलेल का, आपल्याकडून होईल का? कारण साहेबांनी अक्कलपाडा निर्माण केलं, साहेबांनी गिरण्याचं पाणी आणलं आणि गावामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना असतील, रस्ते गटारी असतील, गावांमधल्या शिक्षणाच्या सोयी असतील, काही रोजगाराच्या निर्मिती असतील, आरोग्याच्या सोयी असतील, सर्व साहेबांनी फार नियोजन पद्धतीने करत. आणि जर ते सर्व काम एवढ्या 40 वर्षामध्ये झालंय तर लोकांच्या सुद्धा अपेक्षा आपल्याकडून भरपूर असणार आहे. आणि म्हणून 14 नंतर मी फक्त एक विचार केला, डोळ्यासमोर विचार करत राहिलो आणि जेव्हा जेव्हा कोणत्याही गावात लोक माझ्याकडे काम घेऊन असो, वैयक्तिक असो, मी फक्त एकच मनामध्ये विचार केला की ह्या जागेवरती जर दाजीसाहेब असते तर त्यांनी काय केलं असतं तेच आपण करायचं. साहेबांनी दाखवलेला रस्ता आपण त्या ठिकाणी घेतला आणि आज या ठिकाणी या तालुक्यामध्ये खूप मोठा झाला. आणि म्हणून मनाला समाधान वाटतं की मी आता विधानसभेची निवडणूक येणार आहे. मागच्या आठवड्यामध्ये आप्पा विधानसभेचं अधिवेशन चालू होतं. मी प्रकाश पाटलांना फोन केला, म्हटलं आता अधिवेशन संपल्यानंतर आपल्याला प्रत्येक गावागावामध्ये जी कामं आपण गेल्या 3-4 वर्षामध्ये केली त्या कामांचं आपल्याला लोकार्पण आणि भूमिपूजन करावं लागेल, तुम्ही यादी करा. तर यादी जेव्हा केली तेव्हा प्रत्येक गावामध्ये कमीत कमी 50, 60, 70, 80 लाखाची कामं ही प्रत्येक गावामध्ये आपण केलेली आहेत. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये जी जी काही पूल आणि जे जे काही रस्ते त्या ठिकाणी आम्हाला सांगितले गेले त्याच्यापैकी 80-90% कामं ही आम्ही त्या ठिकाणी मार्गी लावलेली आहेत, याचा मला सार्थ अभिमान त्या ठिकाणी वाटतो. पुरवठा योजना एवढी मोठी, जवळपास 3.5 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना, 4.5 कोटी रुपयाचा हा पूल त्या ठिकाणी झाला. मला या ठिकाणी तुम्हाला सांगितलं पाहिजे की पहिले 2.5 वर्ष जेव्हा सरकार हे महाविकास आघाडीचं होतं त्या 2.5 वर्षामध्ये सत्तेमध्ये असलेला आमदार म्हणून मी त्या ठिकाणी काम करू शकलो. आणि त्या काळामध्ये जो जो काही निधी मिळाला मला असं वाटतं की त्या निधीमधून जास्त करून कामं ही आपली त्या ठिकाणी मार्गी लागली. जे जे शब्द आपण दिले होते ते शब्द हे बऱ्यापैकी आपण त्या काळामध्ये पूर्ण करू शकलो. नंतरच्या काळामध्ये, नंतरच्या 2.5 वर्षामध्ये आपल्याला कोणताही निधी मिळाला नाही. फार तुरळक निधी त्या ठिकाणी आम्हाला मिळत होता आणि त्या तुरळक निधीमधून जेवढी कामं करता आली आपण केली. मी बऱ्याच वेळा गाडीमध्ये गप्पा मारताना आप्पा, गुलाबदादा, बाजीरावदादा आम्ही सगळे असतो तेव्हा मी त्यांना सांगतो की हे 2.5 वर्ष जे सरकार होतं ना, अजून एखाद वर्ष तिथे जायला पाहिजे होतं. या तालुक्याला मी दखाड देतो कसं काम राहतो आणि प्रत्येक गावामध्ये आपण तसं काम होतं पाहिजे. त्यामुळे मित्रांनो फार फरक पडतो, सत्ता असणं आणि सत्ता नसणं याच्यामध्ये फार जमीन आसमानचा फरक असतो. आज सुद्धा जर आम्ही ग्रामविकास मंत्र्यांकडे गेलो आणि मी सांगितलं की 25-15 मध्ये माझ्या या गावांमध्ये फार गरजेच्या गोष्टी आहेत त्या करून द्या, परंतु ते सरळ आम्हाला सांगतात की आमची पॉलिसी ठरलेली आहे, विरोधी पक्षाच्या आमदाराला 1 रुपया सुद्धा द्यायचा नाही.
आम्ही गुलाबदादा आता बोलता बोलता बोलून गेले भाषणामध्ये की आमनाकडे बी थोडं दाखवा असं, दादा तुमच्याकडे तर केलं होता, पण तुम्ही कार्यक्रम ठेवतात नाही, अर्धा कार्यक्रम ठीक द्या. परंतु प्रत्येक गावामध्ये आता आपण जो शिरूरला सुद्धा दादांची इच्छा होती की संपूर्ण शिरूर गावाला 1 कोटी रुपयाचा रिंग रोड.